नमस्कार. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व देवदेवतांना नमस्कार. आज दीपावलीचा असणारा हा द्वितीय दिवस, नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन असे ज्यावेळेस एकत्र आलेले आहेत त्यावेळी आपण या दोन्ही दिवसांचं महात्म्य थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करूया. मुळात दीपावली म्हणजे काय, पुन्हा पुन्हा प्रश्न हा येतो आणि मला फार बरं वाटतं, मला ही फार आवडणारी गोष्ट आहे. दीपावली म्हणजे आकाशकंदील, दीपावली म्हणजे भरपूर पणत्यांची घरासमोर असणारी रांग, दारासमोर असणारी रंगीबेरंगी सुंदर सुंदर रांगोळी. बरं, सुंदर रांगोळी पण रोज नवीन रांगोळी, फराळाचा घमघमाट, डब्यात भरलेले लाडू करंजी, चकली, भोजनात रोज गोडाचं जेवण, ताटासमोर छान आरास, पाहुणे, हे सगळं म्हणलं की दिवाळीचं किती छान चित्र उभं राहतं बरं. एक राहिलंच ना पण फटाके, सगळ्यात असणारा आवडता विषय म्हणजे फटाके आणि सायंकाळी असणारं औक्षण. पण एवढंच नाही बरं, तर दीपावली आनंदाची तशीच असुरी शक्तींवर विजय प्राप्त करण्याची, उत्सव, उत्साह, आनंद आणि उन्नती याचा अर्थ म्हणजे दीपावली बरं. दीपावलीच्या प्रकाशामध्ये सर्व प्रत्येक गोष्ट उजळून निघते. हा प्रकाश जसा जीवन उजळून टाकणारा तसाच जीवनामध्ये प्रकाश आणणारा बरं. यावर्षी 20 ऑक्टोबर सोमवार नरक चतुर्दशी हा दिवस आहे. भगवान गोपालकृष्णाने या दिवशी नरकासूर नावाच्या असुराचा वध केला. असुराचा वध म्हणजे असुरी शक्तींवर असणारा विजय. पण ह्या विजयाचा अर्थ एवढाच नाही आहे, तर गोपालकृष्णांनी 16,000 स्त्रियांची नरकासुराच्या कैदेमधून मुक्तता केली आणि मग नरकासुराचा वध केला. आज ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की स्त्रियांना मुक्ती देणारा गोपालकृष्ण. परंतु एवढंच नाही, त्या 16,000 स्त्रियांच्या जीवनाचं काय, तर त्यांच्याशी त्यांनी त्या दिवशी विवाहही केलेला आहे. पण नरकासुराने एक प्रार्थना केली की आजपर्यंत केलेला मी पराक्रम आहे, परंतु त्याला विसरता कामा नये, म्हणून आज माझ्या नावाने हा दिवस साजरा केला जावा.
भगवंतांनी मान्य केलं आणि नरक चतुर्दशी या नावाने हा दिवस साजरा होऊ लागला. पण हा अर्थ कसे आहेत? पण सूर्योदयापूर्वी मंगलस्नान तेल लावून उटणं लावून करायचं, दक्षिण दिशेकडं यमतर्पण अशा नावाने दीप प्रज्वलित करायचा आणि मग या नरक चतुर्दशीचं महत्त्व मान्य करायचं. आता हे तेल लावून करणारं स्नान याला अभ्यंग स्नान असं म्हटलं जातं. याच नरक चतुर्थीला छोटी दिवाळी असंही म्हटलं जातं. ब्राह्म मुहूर्तावरती हा दीप प्रज्वलन करून या यमाची पूजा केली जाते. यावर्षी नरक चतुर्थीच्या बरोबरच लक्ष्मीपूजन हेही 20 ऑक्टोबर याच दिवशी आहे. काही ठिकाणी असं म्हटलं जाते 20 ऑक्टोबर का 21 ऑक्टोबर, पण हरकत नाही, आपल्याला जे सांगण्यात आले त्यानुसार 20 ऑक्टोबर. लक्ष्मीपूजन हाही दिवाळीमधला महत्त्वाचा सण. हा अश्विन अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी ऐश्वर्याची देवता असलेल्या लक्ष्मीचे पूजन घरोघरी मोठ्या उत्साहाने केलं जातं. पूजेमध्ये लक्ष्मी, गणपती आणि कुबेर या तिघींचीही पूजा असते. व्यापारी लोक या दिवशी आपल्या वह्या, चोपड्या यांची पूजा करून नवीन वर्षाची सुरुवात करतात. बऱ्याच ठिकाणी घराघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती, फोटो पाटावर ठेवून त्यांची पूजा केली जाते. नैवेद्याला साळीच्या लाया, बत्ताशे, धने, खडीसाखर यांचा नैवेद्य, त्याचबरोबर लाडू, काही ठिकाणी लाडू, काही ठिकाणी अनारसे, आपल्या आपल्या प्रथेनुसार हा नैवेद्य दाखवला जातो. कशासाठी? तर लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरात अखंड राहावं यासाठी. दीपोत्सव, फटाके, नवीन वस्त्र, गोड भोजन अशा सर्व आनंदामध्ये हा दिवस साजरा होतो. लक्ष्मीच्या पूजनाने आर्थिक स्थिरता, आनंद, वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रयत्नामध्ये यश हे प्राप्त होतं. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या मंत्रामध्ये लक्ष्मीचा वास असल्यानं याचं महत्त्व या पूजनामध्ये विशेष आहे. समुद्रमंथनामधून 14 रत्न निर्माण झाले आणि त्यामध्ये ही लक्ष्मी देवी प्रकट झाली. तिच्या निर्मितीमुळे ती सर्व रत्नामध्ये धनवान आणि समृद्ध झाली. यामुळे समुद्रमंथनातून या लक्ष्मीची आलेली ही प्रकट मूर्ती म्हणून सगुण रूपामध्ये तिची पूजा या दिवशी केली जाते.
श्रीसुक्त पठण आणि ही जर पूजा झाली तर ते अतिशय लाभदायी ठरतं. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो माव. आवाहन करायचं आहे तिला आणि ह्या आवाहनाने ते आपल्या घरामध्ये स्थिर होते. पण अजून एक आहे, या दिवशी अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून झाडूची पूजा केली जाते. म्हणजे नवीन झाडू खरेदी करून त्याची पूजा करून त्यालाही घरामध्ये स्थान दिलं जातं. स्वच्छता आणि सकारात्मकता याचं हे लक्ष्मीरूपी प्रतीकच बरं. दिव्याने बाह्य अंधाराचा नाश होतो, पण तसाच आंतरिक दीप आनंदाचा प्रकट झाला तर आनंदाची दीपावलीच होते नो. जेथे लक्ष्मी तिथे दिव्यता, जेथे लक्ष्मी तिथे प्रकाश देवता. मला एक समजतंय किंवा जाणवतंय की 7 कारणासाठी दिवाळी साजरी केली जाते. एक म्हणजे या दिवशी समुद्रमंथनातून लक्ष्मी प्रकट झाली. दुसरं म्हणजे प्रकट होताना तिने अनेक राक्षसांचा वध केला. तिसरी गोष्ट, वामनाने बलीकडून 3 पावलं जमीन मागितली आणि या 3 पावलामध्ये त्रिभुवन व्याप्त केलं. प्रभू श्रीराम याच कालखंडामध्ये वनवासातून परत आले. भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून 16,100 स्त्रियांना बंदिवासातून मुक्त केलं. महाभारतामध्ये युधिष्ठिराचा राजसूय यज्ञ आणि त्याचबरोबर इंद्रप्रस्थ राज्याची स्थापना याच दिवशी झाली आणि भगवान महावीरांचं निर्वाण याच दिवशी झालं. दिवाळी का साजरी करायची हे अनेक प्रश्न असतात, पण दीपावली साजरी करण्याची ही 7 कारणं, पण त्याचबरोबर आनंदाची लयलूट हे महत्त्वाचं कारण. आपण पाहतो की समुद्रमंथन एक प्रतिकात्मक आहे, प्रतिकात्मक आहे समुद्रमंथन. आपण अनेक वेळा कथा ऐकतो, पण या समुद्रमंथनामधून एक गोष्ट घडली की कालकूट विष हे बाहेर पडलं होतं. पण हे कालकूट विष म्हणजे काय, तर पहा, आपल्या दृष्टिकोनातून निरर्थक वाईट विचार हे ज्यावेळेला आपण शांत बसतो ना त्यावेळेला सहजपणाने आपलं मंथन चालू असतं, त्यावेळेला बाहेर पडतात. यानंतर येतो तो ऐरावत हत्ती. समुद्रमंथनातून काय काय बाहेर येतं बा, वाईट विचार तर येतात येतात, पण ऐरावत हत्ती असा पांढरा रंग जो आहे, हत्ती हे संयम आणि शांततेचं प्रतीक आहे. कामधेनू, आता कामधेनू हवं ते देते. उच्चैश्रवा घोडा, हे बाहेर आलेले आहेत हो समुद्रमंथन करताना. आता हा वेगवान आपलं विचार आणि दृष्टिकोनाचं हे प्रतीक. कल्पवृक्ष, कल्पवृक्ष हा मनाची अवस्था, ज्याच्या जवळ बसायचं आणि प्रार्थना करायची, हवं ते प्राप्त होईल.
आणि कार्य पूर्ण होईल. पुढे आली ती रंभा. रंभा सौंदर्य आणि बुद्धिमत्तेची जोड. विश्वामित्राची तपश्चर्या तिने मोडली. आता जेव्हा हे गुण आपल्या अंगी येतात तेव्हा त्यानंतर लक्ष्मीचं आगमन होतं. ह्या गुणांनी ही लक्ष्मी आपल्यापर्यंत पोहोचत असते, परंतु ह्या सगळ्या गोष्टी जशा येऊ लागतात त्यानंतर येते ती लक्ष्मी. आणि म्हणून अशी ही लक्ष्मी कमलावर विराजमान होऊन येते. कमळ हे फूल आहे, पण कसं आहे तर कमळावर पाण्याचा थेंबसुद्धा राहत नाही. जे चिखलात राहू नये त्याचं कुठलंही सौंदर्य कमी होत नाही. आपण कमावलेली संपत्तीसुद्धा अशीच असावी की जी पूजन केल्याने पूजनाने शुद्ध होते आणि आपलंही जीवन निष्कलंक अशा प्रकारचं होतं. दिवाळीचे अनेक अर्थ असतील, पण दिवाळीचा एक अर्थ आहे की प्रतिवर्षी आपल्या मनामध्ये असणारे जे नको ते किल्मिष आहेत ते नको ते किल्मिष निघून जावेत. सर्व नातेवाईक, सर्व सुहृद, सर्व बांधव आणि या सर्वांच्यासह आपल्याला हा आनंद पुन्हा पुन्हा घेता यावा म्हणून ह्या उत्सवाची असणारी ही लयलूट असते. त्यामुळे दीपावली ही आनंदाची, दीपावली ही समृद्धतेची आणि दीपावली ही शांततेची अशा रूपाने आपण साजरी करूयात. धन्यवाद. आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. नमस्कार. जय.